प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण नोकरी करता, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय त्याच दिवशी हे गुरुप्रसाद लबाड बोलले. म्हणजे अशा लबाड आणि नालायक माणसांचा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी त्यांनी सतरा तारीख दिली. त्या दिवशी आम्ही हार, शाल, श्रीफळ आणून त्यांचा सत्कार करूच, पण ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना फसवणारे अधिकारी त्या प्रशासकीय यंत्रणेनं तातडीने यांना हाकलून दिलं पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही हजारो शेतकरी वन विभागाकडे आलो. उपवन संरक्षक गुरुप्रसाद यांनी आज आम्ही येतो आणि मोर्चाला सामोरे जाऊन ज्या पद्धतीचा पंचवीस मार्चला मोर्चा झाला त्या मोर्चाच्या अनुषंगानं चर्चा करतो म्हणून आजचा दिवस होता, पण ते आज देखील आलेले नाही. प्रशासकीय यंत्रणेमध्ये काम करत असताना गुरुप्रसाद यांच्यासारखी जी माणसं आहेत, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि ज्या प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण नोकरी करता, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय त्याच दिवशी हे गुरुप्रसाद लबाड बोलले. म्हणजे अशा लबाड आणि नालायक माणसांचा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी त्यांनी सतरा तारीख दिली. त्या दिवशी आम्ही हार, शाल, श्रीफळ आणून त्यांचा सत्कार करूच, पण ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना फसवणारे अधिकारी त्या प्रशासकीय यंत्रणेनं तातडीने यांना हाकलून दिलं पाहिजे, यांना लाथा घातल्या पाहिजे. आणि अशा पद्धतीत जर शेतकऱ्यांचा विचार आणि जर करणार नसतील, शेतकऱ्यांची थट्टा करणार असतील, तर शेतकरी हा आता आक्रमक झालेला आहे. आज हजारो शेतकरी आम्ही परतून निघालोय आणि त्यांनी दूरध्वनीवरून सांगितलंय की बाबा मी सतरा तारखेला येतो, तर सतरा तारखेला आम्ही गुरुप्रसाद आणि आम्ही शेतकरी, आमचा सामना होऊन जाईल.